नमस्कार, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. कधीकधी कसं होतं ना, हुशार माणसंसुद्धा अगदी रमेशसारखी एका छोट्या माहितीअभावी मोठ्या अडचणीत येतात. बिचाऱ्याला वारसा हक्काने जमीन मिळाली, पण अ, त्याची नोंद नेमकी कशी करायची, कधी करायची हे वेळेवर समजलं नाही. खूप म्हणजे खूपच हेलपाटे झाले त्याचे.
हां, असं होतं अनेकदा.
पण मग महसूल शाही चॅनलवरची माहिती पाहिली त्याने आणि एका जाणकार व्यक्तीचा सल्ला घेतला, तेव्हा कुठे त्याचा मार्ग मोकळा झाला, हक्क व्यवस्थित नावावर झाला. म्हणूनच आज आपण अशाच एका महत्त्वाच्या, अगदी कळीच्या मुद्द्यावर बोलणार आहोत.
अगदी.
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टमधलं कलम एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास, म्हणजे जमिनीवर हक्क आल्यावर काय करायचं आणि ह्या फेरफार नोंदी कशा होतात याची सखोल चर्चा करूया आज.
बरोबर. खूप लोकांच्या मनात याबद्दल संभ्रम असतो.
हो ना. आणि यावर अधिक स्पष्टता आणण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एका अनुभवी तज्ज्ञ, ज्यांना महसूल कायद्याचा जवळपास पंचवीस तीस वर्षांचा दांडगा अनुभव आहे. स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
तर अ, अशीच नेमकी कायदेशीर आणि व्यावहारिक माहिती तुम्हाला मिळत राहावी यासाठी महसूलशाही चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया कलम एकशे एकोणनव्वदने. काय आहे हे कलम नेमकं?
नक्कीच. कलम एकशे एकोणनव्वद हे अगदी मूलभूत आहे. हे सांगतं की तुम्हाला कोणत्याही कायदेशीर मार्गाने जमिनीवर हक्क मिळाला, समजा वारसा हक्काने, खरेदी केली, गहाण ठेवली, बक्षीस मिळालं किंवा वाटणी झाली, तर त्याची माहिती तुम्हाला तुमच्या गावच्या तलाठ्याला कळवणं बंधनकारक आहे.
अच्छा, बंधनकारक आहे तर.
हो, कायद्याने बंधनकारक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती हक्क मिळाल्यापासून तीन महिन्यांच्या आत द्यायला हवी. तोंडी दिली तरी चालते किंवा लेखी दिली तरी उत्तम.
तीन महिने ही मुदत महत्वाची आहे म्हणायची.
फार महत्वाची. ही जबाबदारी जमीनधारक, मालक, गहाण घेणारे, म्हणजे ज्याचा हितसंबंध आहे त्या सगळ्यांवर आहे. माहिती दिल्यावर तलाठी तुम्हाला एक पोच देतात, नमुना सातमध्ये. ती पोच फार महत्वाची आहे, जपून ठेवायला हवी.
हम्म, पोच महत्वाची. पण अ, तीन महिन्यात नाही कळवलं तर फक्त दंड लागतो की अजून काही?
दंड तर आहेच कलम एकशे बावन्न नुसार, पण त्याहून गंभीर म्हणजे भविष्यात व्यवहार करताना किंवा इतर नोंदी करायच्या झाल्यास प्रचंड अडचणी येऊ शकतात.
हं.
हं.
प्रकार क्लिष्ट होतं, वेळेत कळवलं तर सगळं सोपं होतं.
बरोबर. म्हणजे उशीर न केलेलाच बरा.
अगदी. अर्थात यात काही अपवाद आहेत. म्हणजे हक्क मिळवणारी व्यक्ती जर अल्पवयीन असेल तर पालक माहिती देऊ शकतात.
हं. ओके.
किंवा समजा नोंदणीकृत दस्त असेल, म्हणजे खरेदी खत वगैरे, तर त्याची माहिती नोंदणी कार्यालयातूनच तलाठ्याकडे येते, त्यामुळे वेगळी माहिती देण्याची सहसा गरज पडत नाही.
हां. हां. अच्छा, म्हणजे नोंदणीकृत दस्त असेल तर प्रक्रिया थोडी सोपी होते, आपोआप माहिती जाते.
हो, बऱ्याच अंशी सोपी होते.
हां.
पण तरीही आपल्या पातळीवर खात्री करणं कधीही चांगलं.
हं.
कधीकधी तांत्रिक अडचणी येतात किंवा प्रशासकीय दिरंगाई होऊ शकते.
हां. हे बरोबर आहे. स्वतः लक्ष ठेवणं गरजेचं आहे. बरं, आता समजा माहिती दिली तलाठ्याला, मग पुढे काय होतं?
हं.
इथे येतं कलम एकशे पन्नास, जे फेरफार नोंदींशी संबंधित आहे. आता हे फेरफार म्हणजे काय नक्की?
फेरफार म्हणजे सोप्या भाषेत जमिनीच्या हक्कांमधील बदलांची नोंद.
चेंजेस.
हं. तर कलम एकशे पन्नास नुसार तलाठी काय करतात, कलम एकशे एकोणपन्नास खाली मिळालेल्या माहितीनुसार किंवा नोंदणी अधिकाऱ्याकडून आलेल्या माहितीनुसार फेरफार नोंदवहीत नोंद करतात. ही नोंदवही म्हणजे गाव नमुना सहा.
गाव नमुना सहा, ओके.
या नोंदीची एक प्रत गावाच्या चावडीवर लावली जाते, म्हणजे सगळ्यांना कळावं की असा बदल प्रस्तावित आहे.
अच्छा, चावडीवर लावतात.
हो, आणि ज्यांचे हित संबंध आहेत असं वाटतं त्यांना तलाठी लेखी नोटीस पाठवतात. नमुना नऊ मध्ये असते ही नोटीस.
नोटीस पण येते.
हो, आणि आता तर अजून एक चांगली सुधारणा झाली आहे. जर नोंदणीकृत दस्त झाला असेल आणि काही लोक सही करताना हजर नसतील तर त्यांना तहसीलदारांमार्फत एस एम एस किंवा ईमेलने सुद्धा कळवलं जातं.
अरे वा, एस एम एस आणि ईमेल ही तर खूपच चांगली सोय झाली. म्हणजे माहिती पोचायला मदत होते.
नक्कीच, पारदर्शकता वाढते त्याने.
पण समजा या प्रस्तावित नोंदीवर कोणाला आक्षेप असेल तर, हरकत घ्यायची असेल तर काय करायचं?
हं. चांगला प्रश्न आहे. जर कोणाला हरकत असेल तर ती नोंदवावी लागते. तलाठ्याकडे तोंडी किंवा लेखी हरकत देता येते. मग तलाठी त्या हरकतीची नोंद विवादग्रस्त प्रकरण नोंदवहीमध्ये करतात. ही नोंदवही म्हणजे गाव नमुना सहा अ.
गाव नमुना सहा अ.
हो, आणि हरकत घेणाऱ्याला त्याची पोच पण मिळते, नमुना दहामध्ये.
पोच मिळते म्हणजे पुरावा राहतो आपल्याकडे.
अगदी. आणि मग या वादग्रस्त प्रकरणावर अव्वल कारकून दर्जाचा अधिकारी, म्हणजे तलाठ्यापेक्षा वरिष्ठ महसूल अधिकारी, ते साधारणपणे एका वर्षाच्या आत निर्णय देतात. सर्व बाजू तपासल्यानंतर, कागदपत्र पाहिल्यानंतर जर नोंद योग्य असेल तर ती प्रमाणित केली जाते आणि हे प्रमाणित झाल्यावरच मग उतार्यात किंवा इतर हक्क नोंदींमध्ये बदल होतो.
अच्छा, म्हणजे हरकत असेल तर त्यावर रीतसर सुनावणी होऊन निर्णय होतो.
हो, आणि अनेकदा लोक काय करतात, छोट्या हरकतींकडे दुर्लक्ष करतात किंवा वेळेवर घेत नाहीत आणि मग पुढे मोठे कायदेशीर वाद उभे राहतात.
बरोबर आहे, वेळेवर लक्ष देणं महत्वाचं. हे ऐकून काही नेहमीचे प्रश्न मनात येतात बघा.
विचारा की.
समजा एका सामान्य माणसाने वारसा हक्काने जमीन मिळाल्यावर तीन महिन्यात तलाठ्याला कळवलं नाही, उशीर झाला, तर कायदेशीररित्या काय होतं नक्की?
जसं मी आधी म्हणाले, कायद्यानुसार कलम एकशे बावन्न खाली दंड होऊ शकतो. पण दंड ही छोटी गोष्ट आहे. त्याहून गंभीर म्हणजे भविष्यात त्या जमिनीच्या व्यवहारात किंवा इतर कामांसाठी नोंदी आवश्यक असतात.
तेव्हा मोठी अडचण येऊ शकते. प्रक्रिया लांबते, त्रास होतो. त्यामुळे वेळेत कळवणं हे खूप हिताचं आहे.
म्हणजे मेह- दंड टाळण्यापेक्षा भविष्यातला त्रास टाळणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
आणि दुसरा एक नेहमीचा प्रश्न, शेतकऱ्याने जमिनीचं खरेदी खत नोंदणी कार्यालयात केलं समजा, तर त्याला परत फेरफारसाठी तलाठी कार्यालयात जावंच लागतं का?
नाही. आता नवीन नियमांनुसार, म्हणजे कलम एकशे पन्नास दोन मध्ये सुधारणा झाली आहे. त्यानुसार जर खरेदी खत नोंदणी अधिकाऱ्यासमोर, म्हणजे सब रजिस्ट्रारसमोर समक्ष हजर राहून केलं असेल, तर त्या खरेदी विक्री करणाऱ्या लोकांना परत तलाठ्याकडे जायची गरज नाही.
ओके.
किंवा त्यांना वेगळी नोटीस देण्याची पण गरज नाही. प्रक्रिया आता बरीच सुलभ झाली आहे.
ही खरंच चांगली गोष्ट झाली. श्रोत्यांपैकी कोणाला या सुलभ प्रक्रियेचा अनुभव आला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशी उपयुक्त माहिती देणारं महसूल शाही चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायचा विचार नक्की करू शकता. आता तिसरा प्रश्न, समजा आमच्या फेरफार नोंदीवर आमची हरकत आहे, तर ती नेमकी कुठे आणि कशी नोंदवावी?
हरकत तुम्हाला तुमच्या गावाच्या तलाठ्याकडे नोंदवावी लागेल. तुम्ही तोंडी सांगू शकता किंवा उत्तम म्हणजे लेखी अर्ज द्या.
लेखी अर्ज केलेला चांगला.
हो, लेखी अर्ज उत्तम. तलाठी मग त्याची नोंद घेतील, जसं मी सांगितलं, विवादग्रस्त प्रकरण नोंदवहीत, आणि तुम्हाला त्याची पोच देतील नमुना दहामध्ये. ही पोच फार महत्वाची आहे, ती जपून ठेवा. तो तुमच्या हरकतीचा पुरावा आहे.
समजलं. म्हणजे तलाठ्याकडे जायचं आणि पोच नक्की घ्यायची.
अगदी.
कायद्याने बंधनकारक आहे. तुमचे पर्याय आहेत अ एक महिना, ब तीन महिने, क सहा महिने. काय वाटतं? तुमचं उत्तर खाली कमेंट करून सांगा. बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येतंय. याचं उत्तर मी शेवटी सांगेनच.
हा, बघूया कोण हुशार आहे.
तर तज्ज्ञ महोदय, जाता जाता आमच्या श्रोत्यांसाठी काही अगदी महत्त्वाच्या म्हणजे प्रॅक्टिकल टिप्स सांगाल का, ज्या त्यांना रोजच्या व्यवहारात उपयोगी पडतील?
हो, नक्कीच. पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जमिनीचा कोणताही हक्क तुम्हाला मिळाला, वारसा, खरेदी, बक्षीस, काहीही, तर तीन महिन्यांच्या आत तलाठ्याला शक्यतो लेखी स्वरूपात कळवा.
लेखी कळवलेलं कधीही चांगलं.
हो, आणि त्याची पोच म्हणजे नमुना सात मधली पोच न विसरता घ्या. माझ्या माहितीत एक केस आहे, त्यांनी तोंडी कळवलं होतं पण पोच नव्हती घेतली. नंतर तलाठी म्हणाले, नोंद झालीच नाही. खूप त्रास झाला त्यांना सिद्ध करायला. त्यामुळे पोच आवश्यक आहे.
बापरे, म्हणजे पोच किती महत्वाची आहे हे यावरून कळतं. दुसरी टिप काय असेल?
दुसरी टीप आहे फेरफार नोंदीबद्दल. तुम्हाला जर नमुना नऊची नोटीस मिळाली किंवा चावडीवर लावलेल्या प्रतीत काही हरकत दिसली, तर अजिबात वेळ घालू नका. लगेच तलाठ्याकडे लेखी हरकत नोंदवा.
लगेच?
हो, लगेच. आणि त्याचीही पोच घ्या, नमुना दहा मधली. ती सांभाळून ठेवा. एका व्यक्तीने नोटीसकडे दुर्लक्ष केलं होतं, चुकीची नोंद प्रमाणित झाली आणि मग त्यांना वर्षानुवर्ष कोर्टात प्रकरण चालवावं लागलं. वेळेवर घेतलेली हरकत खूप त्रास वाचवते.
म्हणजे नोटीस आली की दुर्लक्ष करायचं नाही आणि हरकत असेल तर पोच घेऊन नोंदवायची.
खूपच मोलाच्या टिप्स आहेत त्या.
हो, या दोन गोष्टी जरी लक्षात ठेवल्या तरी खूप फरक पडतो.
तर आज आपण पाहिलं की जमिनीचे हक्क मिळाल्यावर वेळेवर माहिती देणं कलम एकशे एकोणपन्नास किती महत्त्वाचं आहे आणि फेरफार नोंदीची प्रक्रिया कलम एकशे पन्नास कशी चालते, त्यात हरकती कशा नोंदवायच्या. आणि आपल्या मिनी क्विजचं बरोबर उत्तर आहे पर्याय ब, तीन महिने. ज्यांनी ज्यांनी बरोबर उत्तर दिलं त्यांचं अभिनंदन.
छान. आणि गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की योग्य माहिती आणि वेळेवर उचललेलं पाऊल हे तुम्हाला जमिनीच्या नोंदींसारख्या किचकट वाटणाऱ्या प्रक्रियेत सुद्धा यशस्वी करू शकतं. घाबरून जाण्याची गरज नाही, फक्त माहिती मिळवा आणि योग्य वेळी कृती करा.
अगदी बरोबर म्हणलं. जागरूकता आणि वेळेवर कृती महत्वाची. अशाच आणखी महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि आपल्या हक्कांसाठी जागरूक राहण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला अशीच उपयोगी माहिती मिळत राहील. आजचा हा संवाद तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर इतरांपर्यंत, तुमच्या मित्रमंडळींपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला विसरू नका. आणि जाता जाता एक विचार. आज आपण सध्याच्या नोंदींबद्दल बोललो, पण विचार करा, भविष्यात जमिनीच्या डिजिटल नोंदी, कदाचित ब्लॉकचेन तंत्रज्ञान, हे सगळे या प्रक्रियेत काय क्रांती घडवू शकेल, काय बदल होतील, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.